नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, विद्यार्थी असतील, कर्मचारी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशातील संपूर्ण विद्यार्थ्यांसाठी, ज्यांची आर्थिक परिस्थिती अत्यंत बेताची आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करणार आहोत. तुम्हाला माहीतच असेल की सध्या बाजारामध्ये शैक्षणिक कर्ज, एखाद्या विद्यार्थ्याला जर कुठल्याही प्रकारचं ॲडमिशन घ्यायचं असेल आणि पैशा वाचून जर त्याचं शिक्षण राहत असेल तर शैक्षणिक कर्जाची सुविधा या ठिकाणी बँकांनी सुरू केलेलं आहे. नेमकं या योजनेबद्दल किंवा या कर्जाबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. शैक्षणिक कर्ज म्हणजे विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी बँका किंवा वित्तीय संस्थांकडून मिळणारे कर्ज. हे कर्ज शिक्षण शुल्क, परीक्षा शुल्क, पुस्तक आणि राहण्याचा खर्च भागवण्यासाठी उपयोगी पडते. शैक्षणिक कर्जाचे फायदे: शिक्षण पूर्ण करण्यासाठी आर्थिक मदत. शैक्षणिक कर्जाचा वापर त्या विद्यार्थ्याला त्याचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी दिलं जाणार आहे. विविध अभ्यासक्रमांसाठी उपलब्ध आहे. त्याचबरोबर भारत देशाचा जर विचार केला तर हायर एज्युकेशन पूर्ण करण्यासाठी किंवा तुम्ही एखादं डिप्लोमॅटिक एज्युकेशन पूर्ण करण्यासाठी तुम्हाला या योजनेच्या किंवा या योजनेमार्फत बँकांतर्फे शैक्षणिक कर्ज मंजूर केलं जातं. आता नेमकं या योजनेमधून आपण जर कर्ज घेत असाल तर काय सवलत आहे हे सुद्धा पाहणं अत्यंत आवश्यक आहे. कर सवलत, तर शैक्षणिक कर्ज घेतल्यास करामध्ये सवलत मिळते, ज्यामुळे आर्थिक भार कमी होणार आहे. त्याचबरोबर परतफेडीसाठी वेळ. शैक्षणिक कर्ज परतफेडीसाठी विद्यार्थ्यांना पुरेसा वेळ मिळतो, ज्यामुळे त्यांना कर्ज भरण्यास सहजता निर्माण होत असते. शैक्षणिक कर्जासाठी तुम्हाला कोणकोणत्या प्रकारची कागदपत्रे लागणार ही सुद्धा अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. सगळ्यात महत्त्वाचं तुमचं ओळखपत्र, याच्यामध्ये आधार कार्ड आणि पॅन कार्ड, पत्त्याचा पुरावा, तुमचं परमनंट ॲड्रेस किंवा तुमचा रेसिडेन्स ॲड्रेस जो असेल त्याचा पुरावा तुम्हाला द्यावा लागणार आहे. शैक्षणिक कागदपत्रे, याच्यामध्ये शैक्षणिक प्रमाणपत्र असतील, गुणपत्रिका असेल आणि प्रवेश घेतल्याचा पुरावा म्हणजे ॲडमिशन लेटर हे तुम्हाला त्या ठिकाणी बँकेमध्ये द्यावं लागणार आहे. त्याचबरोबर तुमच्या उत्पन्नाचा दाखला, म्हणजेच तुमच्या पालकांचा, एखाद्या विद्यार्थ्याला जर या ठिकाणी शैक्षणिक कर्ज घ्यायचं तर त्या पालकाचा उत्पन्नाचा दाखला या ठिकाणी नक्कीच त्यांना द्यावं लागणार आहे. शैक्षणिक कर्जासाठी अर्ज कसा करावा हा प्रश्न तुमच्या मनात आला असेल. तुम्ही ज्या बँकेत कर्ज घेऊ इच्छिता त्या बँकेच्या शाखेत किंवा ऑनलाईन अर्ज करा. आवश्यक कागदपत्रे जोडून अर्ज सबमिट करा. बँक तुमच्या अर्जाची पडताळणी करेल आणि कर्जाची प्रक्रिया पूर्ण करणार आहे. शैक्षणिक कर्जाचे पर्यायाचा जर विचार केला, तुम्ही तुमच्या बँकेच्या शाखेतून किंवा ऑनलाईन अर्ज करू शकता.
विविध बँका शैक्षणिक कर्जासाठी विविध योजना देतात, त्यामुळे तुमच्या गरजेनुसार योग्य ती बँक तुम्हाला निवडायचं आहे. राष्ट्रीय स्तरावर शैक्षणिक कर्ज योजनांसाठी सुद्धा माहिती या ठिकाणी मिळणार आहे. त्याच्यामुळे शैक्षणिक कर्ज घेण्यापूर्वी विविध बँकांचा व्याजदर, प्रक्रिया शुल्क आणि अटी शर्ती या सर्व गोष्टी तुम्ही बँकेत जाऊन चौकशी करा. यामुळे तुम्हाला बँक कुठल्याही प्रकारचं अडवणूक न शैक्षणिक कर्ज मंजूर करणार आहे. त्याच्यामुळं आपल्या आजूबाजूला जे मुलं नीट परीक्षा दिलेली आहेत, BMS करतायत, BHMS करतायत, BDS करतायत, व्हेटरनरी करतायत, अशा कोणत्याही MBBS करतायत, अशा कोणत्याही एज्युकेशनसाठी किंवा इंजिनिअरिंगच्या एज्युकेशन असेल, या सर्व एज्युकेशनसाठी तुम्हाला बँकेतर्फे शैक्षणिक कर्ज दिलं जाणार आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला असलेल्या सर्व लोकांना या व्हिडिओची माहिती व्हावी या दृष्टीनं हा व्हिडिओ बनवला आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.